Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
ट्रकला भीषण आग लागल्यानं आगीत ट्रकची कॅबिन जळून खाक. मालेगावच्या मनमाड चौफुलीजवळ उड्डाण पुलावरील घटना. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील मालेगावच्या मनमाड चौफुलीवरील उड्डाण पुलावर ट्रकला भीषण आग लागल्याची घटना दुपारच्या सुमारास घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता प्रथमदर्शनी व्यक्त केली जात आहे. आगीत ट्रकच्या कॅबिन पूर्णपणे जळून खाक होऊन मोठं नुकसान झालं आहे. मात्र अग्निशामक दलानं शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवीत ट्रकमधील माल वाचवण्यात अग्निशामक दलाला यश आले. हा ट्रक धुळ्याकडून नाशिककडे डाळी व अन्नधान्य घेऊन जात असताना ही घटना घडली आहे. या घटनेत कुठलीच जीवितहानी झाली नसून ट्रकमधील पूर्ण माल सुरक्षित आहे. वृत्त संकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूज, मालेगाव.